लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण वर्धा येथील मुख्य पोस्ट ऑफिस जवळ जे श्री समर्थ लहानुजी महाराज मंदिर आहे तेथे आहोत आणि आपल्यासोबत एक लहानू भक्त आहेत ज्यांना प्रत्यक्ष श्री समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहे, तर ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला आपले अनुभव सांगणार आहे. जय गुरुदेव.
जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं मी पद्माकर शेषरावजी वाघ, मूळचं राहणार माझं आमला, तालु तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ, राळेगावजवळ.
मूळचे राहणारे? आमला गाव आहे तुमचं. हो, राळेगाव जवळच, राळेगाव रोडवरचं, बरोबर.
जी.
तर तुम्ही या चॅनलवरती लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देश असा आहे की ज्या व्यक्तींना लहानुजी बाबांचे प्रत्यक्षात अनुभव आहे किंवा ज्या व्यक्तींनी स्वतः लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे त्या व्यक्तींचे अनुभव जाणून घ्यायचे आणि इतर लहानू भक्तांना प्रेरित करायचं, हा एकमेव उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली. तर तुमच्या आयुष्यात आलेले लहानुजी बाबांचे अनुभव तुम्ही सांगा.
लहानुजी महाराज, मी पहिल्यांदा इथं वर्धेत जॉईन झालो.
हो,
आधी मी मिलिटरीमध्ये होतो.
बरं बरं.
त्याच्यानंतर मग इथं कलेक्टर ऑफिसला मला जॉब लागला.
हो,
जॉब लागायच्या जॉईन व्हायच्या आधी आमच्या गुरुच्या घरी गेलो. इथं साईनगरला काशीकर म्हणून आहे, कांताजी काशीकर.
बरं बरं बरं. हो,
त्यांना प्रत्यक्षात आदल्या दिवशी दृष्टांत झाला का लहानुजी महाराजाचं तुमच्या घरी भक्त कोण आहे, तर तुम्ही आधी तिथं दर्शनाला जाऊन या.
बरं. हो
मग माहीत पडलं, घरी सांगितल्यानंतर तर ते माझ्या मिसेस उषा वाघ ह्या तिथल्या नवसाच्या आहे म्हणून कळलं होतं ते.
हो, असं काय, बरं.
तर मग प्रत्यक्षात आम्ही तिथं दर्शनाला गेलो.
हो,
मग जॉईन केलं इथं. जॉईन केल्यानंतर मला इथं स्मॉल सेविंगच्या गाडीवर वाहन चालक म्हणून माझी प्रत्यक्ष नियुक्ती झाली होती.
बरं बरं.
गाडी ते उभीच होती तशीच.
हो
गाडी धुतली. त्याच्यानंतर गाडी धुतल्यावर साहेबांनी सांगितलं का आपल्याला एका ठिकाणी दर्शनाला जायचं आहे आधी.
हो, बरं.
मला कल्पना नव्हती, इच्छा हेच होती का तिथं दर्शनाला अगोदर जायचं बा नंतर जॉईन व्हायचं. म्हणजे तारीख असल्यामुळं पहिले जॉईन होऊन नंतर आपण जाऊ बा.
हां हां, हो हो, बरं
तर माझे अधिकारी होते श्री वासुदेवरावजी खडतकर साहेब, ते मला पहिले अधिकारी भेटले इथे.
बरं बरं.
त्यांना विचारलं जायचं कुठं, तर त्यांनी मला सांगितलं घरच्यांनाही सांगा की तयारी करा.
हो. बरोबर.
त्यानं जायचं कुठं हे काही मला सांगितलं नाही.
हो हो.
मग त्यांनी सांगितलं का आपल्याला लहानुजी महाराज टाकरखेडला जायचं आहे दर्शनाला.
हं. हो.
म्हणजे जे मनात होतं ते पहिलं दर्शन तिथं टाकरखेडलाच झालं.
हो. बरं.
मग मला इथं घराचा प्रॉब्लेम होता राहण्याचा राहण्याचा तर साईनगरला महादेवपुऱ्यामध्ये श्री सुधीररावजी धोपटे आहे, ते पी डब्ल्यू डीला इंजिनियर आहे, त्यांची सासूरवाडी टाकरखेडचीच.
राहण्याचा. बरं बरं. बरं. असं असं.
तर ते मला घरमालकही जे मिळाले ते लहानुजी कुटुंबातलेच मिळाले आणि अधिकारी पण ते लहानुजी कुटुंबातलेच मिळाले.
हो. हं. भक्ती आणखी वाढत गेली.
वाढत गेली.
बरं.
मग तिथं दर्शनाला गेल्यानंतर दर्शन झालं, सगळं झालं.
हो.
पावडे साहेब होते.
हो.
मी पावती फाडायला आतमध्ये गेलो.
बरं.
पावती फाडायला गेल्यानंतर त्यांना का माहीत काही सांगितलं नाही त्यांनी.
हो.
तुमच्या घरची बाई बाहेर बसून आहे ना म्हणे.
असं काय?
म्हटलं हो. म्हणे तिला पाठवा.
असं काय?
मग तिला दर्शनाला पाठवलं. मग त्यांनी ग्रंथ दिला तिला.
हं.
ग्रंथ दिल्यानंतर बाई म्हणे रात्री बारानंतर आंघोळ करून हे ग्रंथ तू दिवस निघेपर्यंत पूर्ण वाचून घे.
असं. बरं.
तर तिनं पूर्ण वाचन केलं.
हं.
तेव्हापासून इतकी जे प्रचिती आहे, जे मनात आहे ते सगळंच होत गेलेलं आहे.
हो. हो.
मग इथं थोडंफार पैसा बिसा इकडून तिकडून यायला लागला. मग प्लॉट बघितला, खूप पाहिले प्लॉट.
हो. असं.
मग इथं मंदिरात येऊन प्रार्थना आली का प्लॉट होऊ द्यावा.
हो.
मग एक दिवस प्लॉटवालाही आला, प्लॉट झाला, घर झालं.
हं.
मग इथे इच्छा होती का बा आपल्या घरी मूर्ती आणायची.
हं.
म्हटलं आपलं घर झाल्यानंतर आणू.
हो.
मग यांनी ह्या धोपटेबाई ज्या त्या तिथलं माहेर आहे त्या घरमालकीन आणि ह्या ह्या न सांगता बाबाजीच्या जन्माच्या दिवशी ह्या टाकर खेळल्या गेल्या.
बरं. हो. बरं.
टाकर खेळल्या गेल्यानंतर आरवी बसनेच गेला. आरवी बसस्टँडवर एका ॲटोजवळ एक वृद्ध मिळाले, सेम महाराजासारखेच कपडे वगैरे त्यांचे होते.
हं. हो. हो.
मग त्यांनी म्हणलं का कुठं जायचं आहे, तर यांनी सांगितलं टाकर खेळला. तर म्हणे ॲटोचे पैसे मीच देतो, बस. आत गर्दी खूप होती ॲटोमध्ये, तरी त्यांनी ह्या दोघींना घेऊन गेले.
हं.
घेऊन गेल्यानंतर तिथं दर्शन वगैरे झालं. परत याच्या वेळेस पुन्हा तेच गृहस्थ यांच्यासोबतच आले. तर मग त्या ॲटोमध्ये एकच जागा होती, तर ते गृहस्थ ड्रायव्हरकडून बसले आणि हिला म्हणे आमच्या घरचेला का तू माझ्या पाठीशी बस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू पाछा पाठीमागं बस.
हं. हो.
मग आरवीला ॲटोतून उतरल्यानंतर तर आता कुठं चालल्या?
असं.
ह्या म्हणे मूर्ती आम्हाला आज न्यायची आहे बा.
हं.
तर चला म्हणे मी मूर्ती घ्यासाठी तुमच्यासोबत येतो.
असं.
ते काका यायच्यासोबत गेले त्या त्यांचं का नाव मूर्तिकार आपले चांदणे चा चांदणेकर ताजनेकर, त्यांच्या घरी गेल्यानंतर मूर्त एकच होती आणि ते बुकिंग झालेली होती.
ताजनेकर. ताजनेकर. हो, ताजनेकरजी. हो. हम्म. असं काय.
तर त्या गृहस्थांनी म्हटलं का नाही, हे मूर्ती कोण्याही हालतीत आम्हाला द्यावं लागते.
हम्म.
मग त्यांनी त्या मूर्ती खरेदी केली, पैसे पण त्यांनी ते मूर्तीचे दिले. मग आमच्या घरच्या मंडळींनी सांगितले का पैसे मी देतो बा, ठीक आहे तू दे.
हम्म.
मग ते बसस्टँडपर्यंत ते मूर्ती पॅक करून घेऊन आले.
हम्म.
यांना बसमध्ये बसवलं.
बरं.
बसमध्ये गर्दी खूप होती तरी ते आतमध्ये चढून हिच्या मांडीवर ठेवली ना, याच्या पुढची तू प्रचिती बघ, एवढं बोलून ते निघून गेले.
हम्म. असं काय.
तर त्या दिवशी मूर्ती आली, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करी गेली. तेव्हापासून ह्या मंदिरासोबत मी दोन हजार सातपासून इथं जु जुळलेलो आहे आणि इथं फार छान उपक्रम आम्ही राबवत असतो.
जुळलेलं आहे असं असं. हो ना. हो, बरोबर.
आणि वर आता नवीन उपक्रम आम्ही वर्षातून दोनदा संत लहानुजी महाराज टाकरखेड येथे सफाई अभियानाकरिता आम्ही ग्रुप ग्रुप तयार केला आम्ही तिथे आणि वर्षातून दोनदा तिथं सेवा द्यायचे असं आम्ही ठरवलेलं आहे.
म्हणजे हो हो येत असतात आपण. बरोबर. मोठे उत्सवानंतर तुम्ही साफसफाई करत असता.
हो हो, दुसऱ्या दिवशी आम्ही तिथं सफाईसाठी जात असतो.
हो, साफसफाई. बरोबर.
फार आनंद मिळतो. बरेचसे जुळलेले आहे लोक आमच्या वर्धेचे, समाधान मिळतं.
हो, आत्मिक समाधान मिळते. आणि वर्धेच्या मंदिराची सुद्धा, जे पोस्ट ऑफिस जवळच्या ज्या मंदिरात आपण आता बसलेलो आहोत, तुम्ही सांगितलेलंच आहे, या वर्धेच्या मंदिराची सुद्धा बरीचशी प्रचिती आणि प्रसिद्धी होत आहे आणि उपक्रमच तसे राबवले जातात तिथे, व्यवस्थित उपक्रम राबवले.
हो हो, उपक्रम आहे आणि याची प्रचिती आणि प्रसार होण्यासाठी तुमचं त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे असं मला वाटतं.
हो. नाही नाही, असं काय, ते बाबाजींनी सांगितलेलं काम आहे असं समजून चालू आहे, आपलं काही नाही.
हो, कार्य बाबाजीचंच आहे, नाही सोपवलं तुम्हाला बाबाजी साहेब, पण तुमच्या माध्यमातून.
बाबाजी जसजशी प्रेरणा देतात तसतसं सुरू आहे.
जी,
तर आज फार सुंदर योगायोग सर्व लहान भक्तांना सांगू इच्छितो की अचानक वाघसाहेबांची माझी भेट झाली आणि आज त्यांचा विशेषतः म्हणजे जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. साहेब, तुमचा कितवा वाढदिवस आहे?
माझा ह्या साठवा वाढदिवस
साठवा वाढदिवस आहे. संपूर्ण आयुष्य त्यांचं सर्व्हिसमध्ये गेलं. सुरुवातीला ते मिलिटरीमध्ये होते, त्याच्यानंतर एस डी ओ ऑफिसला ते वर्धेला होते.
वर्धा
प्रसिद्ध एस डी ओ जे धार्मिक साहेब आहेत त्यांच्या हाताखालीसुद्धा त्यांनी काम केलं आहे. आता ते सध्या कोल्हापूरला त्यांची नियुक्ती आहे.
नियुक्ती झाली.
तर फार सुंदर योग आणि विशेष म्हणजे आज बुद्ध पौर्णिमा, पौर्णिमेचा सुद्धा दिवस आहे, त्या दिवशी त्यांचा वाढदिवस आहे.
दिवस.
सर्वजण आपण त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देऊयात आणि त्यांनी जे काही लहानुजी बाबांचे अनुभव, त्यांच्या जीवनात लहानुजी बाबा कसे आले या बाबतीत सविस्तर माहिती सांगितली, याकरता मी त्यांचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय महाराज की.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
लहानू भक्त श्री पद्माकररावजी वाघ आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याच घरी आहोत. आत्ताच आपण त्यांची मुलाखत घेतलेली आहे आणि ज्या मूर्तीचा आपण उल्लेख केला ती हीच समर्थ लहानुजी बाबांची मूर्ती त्यांच्या घरी स्थापन केलेली आहे. देव्हाऱ्यावरती त्यांच्या घरी मूर्ती आहे आणि त्यांच्या धर्मपत्नी आपल्यासोबत आहे. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
तुमच्यामुळं तुमचे जे मालक आहेत पद्माकररावजी वाघ यांना समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग लागला. तर तुमचं संपूर्ण नाव सांगा.
उषा Padmakar Wagh.
मूळच्या राहणाऱ्या कुठल्या आहे?
आमला.
आमल्या. आमला तुमचं सासर आहे, माहेर गिरोली.
हा, माहेर गिरोली, वर्धा जिल्हा, तस देवळीमध्ये.
अच्छा, ते आहे. तर तुमच्या घर घरामधले कोणते कोण लोक भक्त होते?
माझी आजी होती.
तुमच्या आजी होत्या, तिथून जायच्या का त्या? तर तुमच्यामुळं तुमच्या घरामध्ये लहानुजी बाबांचं आज वास्तव्य आहे आणि संपूर्ण कुटुंब तुमचं लहानुजी महाराजांच्या भक्ती मार्गामध्ये आहे. हे तुमचे चिरंजीव, दादा नाव सांगा.
प्रतीक Padmakar Wagh.
असं. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.